खेळ मांडला.
मंच, स्टेज. कोणत्याही कलाकाराला रसिकांनी त्यांच्या मनात स्थान देण्याअगोदर त्या कलाकाराला जर कोण स्थान देत असेल तर तो मंच. हा मंचच रसिकांना कलाकारांची ओळख करून देतो. कलाकाराची कला अगदी जशीच्या तशी, त्यामध्ये कसलीही भेसळ न करता अगदी खऱ्याखुऱ्या स्वरूपात प्रेक्षकांना दाखवून देतो. हा मंच एका बाजूला रसिकांचं मनोरंजन तर करतोच, पण दुसऱ्या बाजूला या मंचावरती उभ्या राहणाऱ्या कलाकाराला आयुष्यात सुद्धा उभं करतो. विटा फेस्टिवलच्या माध्यमातून विटेकरांना त्यांच्या हक्काचं व्यासपीठ मिळालं, एक मंच मिळाला. विट्यातील कर्तृत्ववान लोकांचा सन्मान होऊ लागला. हे काम तितकंच मोठं आणि तितकंच पुण्याचं आहे जितकं एखाद्या हाडाच्या भूमिहीन शेतकऱ्याला जमिनीचा एखादा तुकडा उपलब्ध करून देणं असतं. म्हणतात ना की पेरावे तसेच उगवते. आज या विट्याच्या भूमीत आपण गायन, नाट्य, नृत्य अशा कलांचं बीज विटा फेस्टिवलच्या रूपात पेरत आहोत. विटामधील मानाचा पुरस्कार विटाभूषण पुरस्कार विटेकरांसाठी प्रेरणास्रोत ठरत आहे. या बीजाचं रूपांतर मोठ्या वृक्षात होऊन आपल्या सुवर्णनगरीतूनही महान कलावंत तयार होतील आणि आपल्या सुवर्णनगरीला अखंड भारतवर्षात कलाक्षेत्रातही सन्मानाचं स्थान मिळवून देतील, यात तिळमात्र शंका नाही. विटा फेस्टिवलची संकल्पना ज्यांनी मांडली आणि त्यावरती नियोजनपूर्वक काम करून ती यशस्वी करून दाखवली, त्यांच्याबद्दल बोलणंसुद्धा महत्त्वाचं आहे. आपल्या कलेच्या जोरावर संपूर्ण भारतात आज चमकत असलेल्या आपल्या विट्यातीलच रत्न, Guinness Book World Record holder Nitin Gavali यांना खरं तर कलाक्षेत्रातील कसलीही कौटुंबिक पार्श्वभूमी नव्हती. अशा परिस्थितीत कलेवरील प्रेम, स्वतःवरील विश्वास आणि सातत्याने केलेले प्रामाणिक प्रयत्न यांमुळे आज कलेने Nitin Gavali यांना महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतात एक वेगळी ओळख मिळवून दिलेली आहे. ज्या मंचाने आपल्याला आयुष्यात एक कलावंत म्हणून घडवलं, तोच मंच माझ्या मातीतल्या प्रत्येकाला मिळावा या उदात्त हेतूने उभा राहिला विटा फेस्टिवलचा मंच. हा मंच उभारण्यात अर्थातच Nitin Gavali यांना मोलाचे सहकार्य भेटले सुप्रसिद्ध अभिनेते, शिवभक्त Nitin Gavali यांचेच मोठे बंधू सचिन गवळी, सामाजिक कार्यकर्ते बालमित्र सुहास कुलकर्णी, मार्गदर्शक पत्रकार गजानन बाबर, क्रीडा शिक्षक रवी पवार, विटा फेस्टिवलचे प्रस्तुतकर्ता ज्यांनी Nitin Gavali यांच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवला ते श्री राजलक्ष्मी ग्रुपचे शंकर बुधवानी सर, तसेच प्रत्येक वर्षी प्रायोजकत्व देणारे प्रायोजक, या सर्व सकारात्मक लोकांच्या सकारात्मक भावनेतून आपल्या सुवर्णनगरीला एक हक्काचं व्यासपीठ मिळालं आहे. जेव्हा या विटे शहराचा इतिहास लिहिला जाईल तेव्हा विटा फेस्टिवलचे नाव सुवर्णाक्षरात लिहिलं जाईल, यात तिळमात्र शंका नाही.
सोहळा न्यारा सारा आनंदाचा, सोहळा न्यारा सारा आनंदाचा, विटा फेस्टिवलचा हा विटा फेस्टिवलचा, विटा फेस्टिवलचा हा विटा फेस्टिवलचा, विटा फेस्टिवलचा हा विटा फेस्टिवलचा. हो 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 हा हा.